पंचायत समिती सावली अंतर्गत येत असलेल्या पारडी जिल्हा परिषद शाळा येथे पहिली ते चौथी वर्गापर्यंत शिक्षण घेत असलेल्या 132 विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याची घटना आज दुपारी उघडकीस आली असून सदर विद्यार्थ्यांवर ग्रामीण रुग्णालय सावली व मूल तेथे उपचार सुरू आहे. नेहमीप्रमाणे शाळेचे विद्यार्थी शाळेत गेले असता काल दुपारच्या जेवणातून विषबाधा झाल्याने 132 विद्यार्थ्यांच्या पोटामध्ये दुखणे सुरू झाले. विद्यार्थी घराकडे धाव घेतली. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना पोटात दुखत असल्याचे व उलट्या झाल्याचे सांगितले असता पालकांनी त्यांना सावली ग्रामीण रुग्णालय येथे उपचाराकरिता दाखल केले असता शाळेत कालचे शिळ्या अन्न खाल्ल्याने विद्यार्थ्यांसोबतच स्वयंपाक महिला कर्मचारी गोपिका मेश्राम हिला सुद्धा विषबाधा झाल्याचे स्पष्ट झाले असून रुग्णांची संख्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र याकडे शालेय शिक्षकांनी दुर्लक्ष करीत पालकांना उडवाउडवीचे उत्तर देत असल्याचे व मुख्याध्यापकांच्या निष्काळजीपणामुळे असा संतापजनक प्रकार घडल्याचा आरोप पालकांकडून व गावकऱ्यांकडून होत आहे. या घटनेची माहिती सावली पोलिसांना देण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. दोषींवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून व पालकांकडून करण्यात येत आहे.
हे आपले मुलं म्हणतात का राशन जो येणारा आहे तो व्यवस्थित देत नाही आहेत आणि ते येणारा वस्तू आहे त्याला धूत नाही म्हणतात मुलांनी सांगतात आणि त्याच्यातनी किडे सर्व आणि ते टँकरचं पाणी राहते तो बरोबर साफ नाही केले, त्याच्यातनी जंतू आहे म्हणते तो आणि तेच लाल पाणी आलं आहे तेच पाणी मुलं पितात असं सांगितलं.
कोण्या कोण्या शाळेतले?
आणि शिक्षक लोक आणि ते मुलावरच्या जेवणावर लक्ष देत नाही आणि काही नाही. जिल्हा परिषद आपला पारडी, जिल्हा उच्च प्राथमिक शाळा पारडी.
पारडी. तुमचं नाव काय?
किशोर ठाकूर.
मी दशरथ वसंत गोवणे, मुक्काम पारडी. माझ्या मुलाचे नाव देवांशू दशरथ गोवणे. तर त्यांचं असं म्हणणं आहे, एक दिवसा पहिलं वटाणे ते वाळू घातले होते 2 दिवस आणि त्यांना तिखट मीठ लावून मुलाला दिले आमच्या. आणि तसं असून पाण्याचा परिणाम असं लाल लाल पाणी आहे विहिरीचा, त्याच्यामुळे असं झालं.
विषबाधा झाली आहे मुलांना.
वीस बाधा झाली आहे.
आज पारडी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांची प्रकृती थोडी खालावलेली आहे आणि मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना फूड पॉयझनिंग झाली असेल खिचडीमधनं आणि यासाठी इथे मूल तालुक्यातील आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये देखील मुलांना आणलं आहे आणि सावली तालुक्यात देखील मुलांना तिथे सुद्धा ठेवलं आहे. आणि आत्ताच सुधीरभाऊंचा देखील फोन आला की तुम्ही सर्वांनी म्हणजे कॉपरेशन, डॉक्टरांना पण कॉपरेशन करण्यासाठी सांगितलं आणि मुलांची जितकं चांगल्या पद्धतीने होईल ट्रीटमेंट तितक्या पद्धतीने घ्यायला त्यांनी सगळ्यांना, डॉक्टर लोकांना आणि सगळ्या लोकांना सांगितलं आहे. ते सुरू आहे.